श्याम लवकर या, श्याम लवकर या, बाबा लवकर या. काय झालं वा? काय झालं गुड्डी? थांबा ना दोन मिनिटं थांबा. काय झालं तर आपापच समजते तुम्हाला. आई
सविता कुठे गेलती सविता तू?
पाहिलं श्याम? बाबा तुम्हाला म्हटलं ना मी, माझ्या मैत्रिणीनं फोन केला, माझ्या मैत्रिणीने सांगितलं तुझी सासू बोरं विकून राहिली. खोटी गोष्ट आहे काय श्याम? तुम्ही म्हणले कल्ला करत जा, तू काही सांगता आई अशी कामं करत नाही. पाहून घ्या आता तुमच्या आईले रंगे हात पकडलं. सांगा सांगा दोन गोष्टी सांगा तुमच्या आईला समजून आता.
सविता काय होय सविता हे? तू कुठे गेली होती सविता?
काय नाही रोशनीजी बाबा, मी शांताबाईच्या घरी गेली होती बोर आणण्यासाठी. आई खोटं बोलू नका तुम्ही, जे सत्य आहे ते सांगा, नाही तर शांता काकूले आताच आधी फोन करून बोलावतो मी. तुम्ही बोर आणायला नव्हता गेला शांता काकूच्या घरी, तुम्ही बोर विकायला गेल्या होत्या, झाडाखाली बसल्या होत्या तुम्ही. दहा रुपयाचे वीस रुपयाचे बोरं विकले तुम्ही. हा विकले बोरं मी. काय करतो तू? काही कोणाची चोरी नाही केली की मी? धंदाच केला. पाहिलं श्याम, पाहिलं कशा निघून जायला पाहिजेत पहिले. पा दहा रुपयाची वीस रुपयाची बोरं विकली की नाही? पोरगा हजाराने महिना कमावते आणि पोराची माय दहा रुपयाची बोरं विकते. तुम्हाला खोटं नाही सांगा श्याम, माझ्या आईने तुमच्या घरी यायची शरम लागते. माझे मम्मी पप्पा म्हणतात नाही तुझी सासू कशी बोलते, तुझी सासू कशी वागते, आम्हाला तुझ्या घरी यायची इच्छा नाही होत म्हणते.
ऐकलं सविता? काय गुण करून राहिली तू, ऐकलं?
अहो माय बाई, का मी तर तुला भलं चांगलं म्हणत जा, मैसून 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 महेश घराने करून राहिली हो तू. श्याम ती मायकी चोऱ्या करायला नव्हती गेली, बोरं विकायला गेली होती. दोन पैसे कमाई करूनच आली मी, त्या बायकोसारख्या घरात नाही बसत मी. आई पण तुला शोभते का आई असे धंदे करणं? तुला काय आपण हाकलून दिलं काय घराच्या बाहेर? तुला कोणी खाऊ घालणारा नाही काय घरांदी? कोण अशी आमच्या नावाची बेइज्जती करून राहिली तू? ज्याले कोणी सहारा नसते आई, तू असे कामं करते, पण तू सगळं जण असल्यानंतरही अशी कामं करून राहिली, नाही शोभत आई तुले हे. किती चांगलं वागा, किती आपण प्रयत्न करा, नाही नाही आपली सून होय आपली सून होय, पण नाही हे तर मै सून होतच नाही. इले तर मी चांगली कधीच दिसत नाही, इले फक्त मये खराब गुणच दिसतात, चांगले गुण कधीच दिसत नाही. स्वयंपाक पाणी करतो, हिला तर जीव घालतो. बाबा तुम्ही आईला समजून सांगू द्या बाबा, हे असे कामं करू नको म्हणा, मला ऑफिसमध्ये जावं लागते, माझ्या ऑफिसमध्ये माहित नाही कोण आले म्हणून, नाही तर लोक तर मला हसा उडवतील बाबा.
हाव श्याम, सांगतो मी तुझ्या आईला समजून.
गुड्डी, तू टेन्शन नको घेऊ आता. आपल्याला दवाखान्यात जावं लागते ना चेकअपसाठी. श्याम, हे अशी तुमच्या आईने बाहेर बेइज्जती केली, घराच्या बाहेर निघायची लाज वाटते मला. आता आईले बाबा कडक सांगून देतात. गुड्डी, जाय, तूही नाश्ता कर, माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये. ठीक आहे श्याम. आईचा स्वभाव बदलतच नाही, किती वेळा सांगतो आईले मी.
श्याम आहे रे आई घरी? श्याम, कुक लक्ष आहे मा याचं. अ श्याम,
अरे काकू, माझं लक्षच नाही.
मी म्हणत होती आई घरी आहे काय?
हा हा, आई घरीच आहे ना. थांबा, मी आवाज देतो आईले. आई इकडे ये आई, संगीता काकू आल्या. खूप दिवसांनी भेट झाली काकू आपली. अरे संगीता तू? आई बोल काकू सोबत, मी नाश्ता करतो, मला ड्युटीवर जायला लागते. हो श्याम जाय.
सविताबाई, मा नाताची लूट आहे ना आज, येजो ना.
माय बाई, हो आजचा लूट आहे. हो माय बाई, बरं येतो ना मी संगीता. किती वाजता येऊ?
ये ना चारक वाजता. जरासं मला सतरांच्या गतरांच्या आथू लागजो, तू बरी हलकी आज कामाले.
ठीक आहे संगीता, तीन वाजता चालली मी त्या घरी. नाही तरी माझ्या घरी मै सून माझ्या मागं कटकट कटकट लावते, कोणत्या ना कोणत्या कारणानं चालूच ठेवते माझ्या मागं कीर्तन.
ठीक आहे सविताबाई, येतो मी. बायला सांगायला चालली मी आता.
जाय तू, तोपर्यंत मी माझी कामं करून घेतो. बरं म्हणा संगीता, बरं झालं आली तू. मले बाहेर जायसाठी बहानाच पाहिजे काही ना काही काही ना काही. आता आता हळदी कुंकू तर आता टेन्शनच नाही मले. रिंकू फोनही नाही उचलून राहिली. चल मला टायचाच फोन आहे, बरं बाहेर बोलणं होऊन जाते. हॅलो, हा बोल बोल आई. रिंकू किती वेळची फोन करू राहिली रिंकू, कोण फोन नाही उचलून राहिली तू? काही नाही नाही मी रस्त्याने होती, ऑफिसला चालली होती म्हणून वेळ लागला फोन उचलायला. आई आई तू कुठे आहे? रिंकू मी घरीच आहे बेटा. बोल ना आई, तू सांग. आई माझी सासू मागं लागली आहे माझ्या, तू नाही म्हणू नको आई. वाटल्या सगळा खर्च मी देतो आई. तुला माहित आहे त्या दिवशी मी तुला खर्चाचं म्हटलं तेही माझ्या सासून मला बोलून दाखवलं. तुझी आई म्हणते इनीला खुश करायसाठी एवढा खर्च करू शकत नाही काय, तू पैसे देतो म्हणते. रिंकू मी हमलासाठीच फोन केला ना रिंकू. पाय तुला वाटते काय मी नाराज करीन म्हणून त्या सासूले? आई पण माझी सासू पहिले अशी नव्हती आई, आता एवढ्या आता एक एकच कीर्तन लावून राहिले माझ्या मागं. मला आई लेकराला सांभाळणं, ड्युटी करणं आणि पहिले कामं करत जा माझी सासू स्वयंपाक करी आई. आता तर स्वयंपाकाला हात नाही लावत, तूच कर म्हणते काय करतो तर. नाही दे म्हणते खिचडी लावून. रिंकू तू देत ना मग खिचडी लावून? आई गोड लागते काय रोज रोज खिचडी आई? मनीषला पण खिचडी आवडत नाही आई. मला तिकडून आल्यानंतर हे कामं करावं लागतात. ठीक आहे रिंकू.
सांगून देतो तुझ्या सासूले, पाय धुवायला येते म्हणा माझी आई. आई ठीक आहे ठीक आहे, ठेवतो आई मी. बरं झालं बापा आईनं हाव म्हटलं, नाही तर माझ्या सासून अजूनही पुरं घर डोक्यावर घेतलं असतं. तशीच तर माझ्या मागं लागली छोट्या छोट्या कारणाहून. चल बाई आता हाव तर म्हटलं, पण किती तयारी करायला लागते आता. सुषमाच्या घरी जातो, सुषमाला सगळं माहित आहे. अरे मनीषाच्या आईंना मनीषाच्या सासूचे पाय धुण्यासाठी तीच तर पण सगळं करता येते मला. shantabai, मी म्हटलं घरीच नाही का shantabai? हो नाही गंगूबाई, तू गंगूबाई का तू इंदू तुझे पाय धुवायला येत असेल ना आता, पहिली संक्रांत आहे तर. मी काही म्हटलं नाही shantabai, मनीषाला विषय नाही काढला. आपच बिचारी येवो नाही येवो, कामाला जाऊन तिला सगळं सामान आणावं लागते shantabai, आणि कुठं आपण म्हणत बसतो. गंगूबाई तुझेच बरोबर आहे, काही टेन्शन घ्यायला पुरत नाही. पाहि ना आता रिंकूचा फोन आला होता, रिंकूच्या सासूनं म्हटलं म्हणे तुझी आई पाय धुवायला आली नाही, ती आईले बोला पाय धुवायले. सांग एका लेकराची माय झाली ना तर तिच्या सासूला आता पाय धुणं सुचून राहिले. सांगू shantabai, काही यात बाई बाया खरंच आता मायची जात लेकराले त्रास नाही होऊ देऊ म्हणून करतेच बी कधी काही उलाढाल. shantabai आता झालं घेऊन तुले मग काय करू गंगूबाई, सांग तू सांग आता. गंगूबाई मला त्यासाठी तिच्या सासूची पहिली भेट घेऊन या, दोन चार बाया नेऊन, आणि चांगली पांडी फटक करा तिच्या सासूले, कशी लेकरू झाल्या तिले पाय धुवा लागतात तिचे तर. चल ना shantabai, मी तर कधी बी तयार आहे, चल उद्याच. थांब रिंकूल काही सांगत नाही, रिंकू जातो तर ड्युटीवर उद्या. हाव हाव म्हणतो तिले, दोन चार दिवसांनी येतो म्हणतो बाई, सर बायाचा टाइम काढून. तसं कर shantabai मग चल. अशा जर शिकल्या ना सासा तर काय करावं. गंगूबाई तू सांगितलंच नाही काय म्हणत होती? shantabai ते सांगत होते तुले मी, हळदी कुंकू कधी करतो तू म्हणस ना सामूहिक करू म्हणून आपण. हा ना गंगूबाई, आता हे मामांचा आकात होते, उद्या चल ना सांगू तू, मग करू आपण सामूहिक गंग हळदी कुंकू. ठीक आहे shantabai, चल मग उद्या भेटू. पाहतोच आता कशी तिची सासू माजलेपणा करून राहिली तर. तिला वाटते की shantabai काही बोलतच नाही, आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, पोरीचा संसार काय खराब करा. मग तर माया इनीनं एकदा पाणी धुतले, दोन लेकराची माय झाली तरी पण मी अशी फुगली नाही कधीच. सांगतो तिला दोन गोष्टी कसे असतात पाय धुणं तर. तिला वाटते shantabaiला खर्चात टाकावा आपण, मला खर्चात टाकशील म्हणा, तू काही फायद्यात नाही राहते, तू बी खर्चात पडतं.